दत्तगुरूंचे इथं चरित्र अध्याय दिलेला आहे, गुरुचरित्र अध्याय. गुरुदेव दत्त. मित्रांनो,
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म श्री गुरुवे नमः.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थंडगार अशी हवा सुटलेली आहे आणि आता मी सध्या आहे शिरवळ या ठिकाणी, म्हणजेच की गावावरून येत आहे माघारी आणि शिरवळच्या इथे थांबलो ह्या पेट्रोल पंपावरती. गाडीची टाकी थोडीशी भरली आहे बऱ्यापैकी आणि थोडी गाडी गरम झाली त्याच्यासाठी थांबलो. आणि आपण चाललेलो आहे सध्या नारायणपूरचं श्री गुरुदेव दत्त यांच्या मंदिरात. चार धाम आहेत, त्या दहा चार धामापैकी हे एक धाम आहे. तर ते धाम कसं आहे काय ते आपण जाऊन बघणार आहे आणि दत्तांचं दर्शन घडवून आणणार आहे. तर चला आपण कंटिन्यू चालू करूया आणि अजून काय माहिती आहे ते तुम्हाला मी पूर्णपणे सांगेन. एकंदरीत हे वातावरण बघू शकता, हे शिरवळचं वातावरण कसं झालेलं आहे, एकदम छानसं वातावरण झालेलं आहे. ढग एकदम साफसुथरा दिसत आहे. आणि शिरवळमधून साधारणतः एक पंधरा ते सोळा किलोमीटर आहे श्री गुरुदेव दत्तांचं श्री क्षेत्र नारायणपूर येथील दत्त मंदिर. चला,
श्री क्षेत्र नारायणपूर येथील दत्त मंदिर पुणे जिल्हा पुरंदर तालुका या ठिकाणी आहे. जर तुम्ही मुंबईवरून जाताय तर हे अंतर साधारणतः एकशे चौऱ्याण्णव किलोमीटर एवढे आहे. तसेच पुण्यावरून जाताय ते पस्तीस ते चाळीस किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. जर या ठिकाणी तुम्ही जाता तर याच्या बाजूलाच एक जाता जाताच आपल्याला बालाजी मंदिर लागेल. ह्या रोडनं हायवेनं तुम्ही जाताय तर तुम्हाला साधारणतः पाच किलोमीटर एवढ्या अंतरावरती प्रति बालाजी म्हणजे तिरुपतीचा बालाजी आहे, सेम तसंच मंदिर तुम्हाला इथं देखील पाहायला मिळेल. त्या मंदिराच्या तिथं आल्यानंतर तिथून पुढं न थांबता साधारणतः तुम्हाला दहा किलोमीटर एवढं अंतर पार करायचे आहे. इकडे जाण्यासाठी काही ठराविक वेळामध्ये एस टी महामंडळाची बस देखील उपलब्ध आहे. तसंच काही जिबडी म्हणा, डुगडुग म्हणा इकडे जाण्यासाठी उपलब्ध आहेत. पुढे गेल्यानंतर तुम्हाला घाट लागेल. घाट उतरल्यानंतर उजव्या बाजूला ट्रस्टीचं मोठं असं हॉस्पिटल तुम्हाला बघायला भेटेल. तिथं न थांबता तुम्हाला डायरेक्ट सरळ पुढे जायचं आहे. आणि पुढे गेल्यानंतर काही हळूहळू हळू पुढे जात आहे तर तुम्हाला थोडीफार थोडीफार गर्दी बघायला भेटेल. आणि अचानक एकदम गर्दी दिसली की समजून जा तुम्ही नारायणपूर या ठिकाणी पोहोचलेला आहात. मित्रांनो, हे नारायणपूर जे गाव आहे हे ऐतिहासिक किल्ल्याच्या पाथ पायथ्याशी आहे. तसेच नारायणपूर हे चांगदेव महाराजांचे गाव आहे म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, आपण नारायणपूर येथील दत्त मंदिराच्या इथं पोचत आहे काही क्षणामध्येच. डाव्या साईडला बघत आहात ते श्रीराम मंदिर आहे. तिथं देखील तुम्ही दर्शन घेऊन पुढे जाऊ शकता. आणि पार्किंग बघू शकता ओपनमध्ये अशा प्रकारची तिथे पार्किंग आहे. तसेच पुढे गेल्यानंतर देखील तिथे पार्किंगची सुखसुविधा आहे. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे एकदम हवा खेळती होती, तसेच वातावरण एकदम सुलभदायी होते, त्याच्यामुळे उत्साह खूप होता. एका बाजूला म्हणजे साईडला जागा असल्यामुळे गाडी तिथंच लगेच हळूच लेफ्ट साईडला दाबली, व्यवस्थितरित्या गाडी पार्क केली.
आता सध्या आम्ही नारायणपूर इथे पोचलोय. अ, दत्त मंदिर आहे तिथं आता एंट्री करतो आता. तर हे बघा मंदिर आहे. अ, हे असं आहे बघा. आज गर्दी आहे कारण की आज आहे गुरुवार. तिथे गाडी पार्किंग केली ओपन आणि आता चाललोय दत्त मंदिरामध्ये. इकडे बघू शकता तुम्ही. आणि मेन रोडलाच हे मंदिर आहे. अ, इकडून आपलं हायवेस ना आलं तर पुढे राईट साईडलाच हे मंदिर आहे बघा हे. चला आता जाऊया पुढे. मित्रांनो, आपण दत्त मंदिराची सेवा माघारी आलेलो आपण. सुट्टे पैसे नाही, पैसे नाहीत की सुट्टे.
पाया पडून आला की काय तुला देवाला घ्यायचा? चल पैसे दे तिथं. पैसे.
इथून एंट्री गेट आहे बघा आणि एंट्री गेट वरून आपल्याला आज जायचं आहे. इथं काही सूचना दिल्या आहेत त्यांनी, नारळ वगैरे काय प्रसाद आणू नयेत असं. चला आपण दर्शन करूया.
आतमध्ये एंट्री केली असता लेफ्ट साईडला तुम्हाला बाजारपेठ बघायला भेटेल. दर्शन घेण्यासाठी बऱ्यापैकी रांग लागलेली आहे आणि या रांगेतून आपल्याला दर्शन घेऊन पूर्ण फेरी मारायची आहे. बोला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नारायण विष्णू यांचा अवतार श्री गुरुदेव दत्त हे सती अनुसया याच्या पोटी श्री गुरुदेव दत्तांनी जन्म. महादेव हे पृथ्वीचे संतुलन करत होते. त्यावेळेस दत्तात्रय त्या ठिकाणी गेले आणि पृथ्वीचा सर्व संतुलन त्यांनी सांभाळण्याची जबाबदारी घेतली.
श्री क्षेत्र नारायणपूर इथे दत्त जन्म सोहळा मार्गशीर्ष चौदा सायंकाळी असतो. दत्त जन्म पाळणा हलवून करतात. रात्री शोभेचे दारूकाम दत्त जन्माचे
दर्शन एकदम व्यवस्थित झालं आहे आपलं. आणि मंदिराच्या गाभाऱ्यातील बघा आहे, इथे स्क्रीनमध्ये लाईव्ह दर्शन चालू आहे.
कीर्तन असते. दुसऱ्या दिवशी उत्सव मूर्ती व पादुका ग्राम प्रदक्षिणेस जातात. ही मिरवणूक सवाद्य गावातील चंद्रभागा कुंडापर्यंत जाते. तेथे मूर्ती व गुरुपादुकांना स्नान घालतात.
दत्तगुरूंचे इथं चरित्र अध्याय दिलेला आहे, गुरुचरित्र अध्याय.
या मिरवणुकीत हत्ती, घोडे, ऊंट असा सर्व लवाजमा असतो. दत्तभक्तांचा हा सोहळा पहाण्यासाठी महापूर लोटतो. सदर ठिकाणी अनेक दुःखी, पीडित व बाधित भक्तांच्या समस्यांचे निराकरण झालेले आहे. म्हणून हे जागृत स्थान म्हणून प्रसिद्धीस आले आहे.
भरपूर माहिती दिलेली आहे, तर आपण थोडक्यात माहिती कलेक्ट करतोय आणि आता इथून पुढे आपण जाणार आहे बाहेर. थोडक्यात पेठ दाखवेल आणि अजून काय दाखवायचं ते दाखवेल, अं, बघूया. आणि आता ए श्री देवबाप्पा का इथे बघा अत्रिदत्त धाम, दत्तधामाचा लोकार्पण सोहळा तारीख बघा बावीस पाच दोन हजार बावीसला होते वाटतं. इथे हे मार्केट खालचं.
या ठिकाणी आत विशालकाय मंदिर, पारायणाची जागा, भक्त निवास व भोजनाची व्यवस्था आहे. श्री दत्त जयंती व गुरुपौर्णिमा हे येथे साजरे होणारे महत्वाचे उत्सव आहेत. येथे गुरुवार व प्रत्येक पौर्णिमेस विशेष महत्व आहे.
मार्केट बघा कसं आहे भरलेलं. इकडून आलो आपण, गाड्या बिड्या भरपूर येतात आणि मार्केट बघू शकता तुम्ही. हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती सबस्क्राईब,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
चॅनलवरती नवीन कोण असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बाय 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 कर श्री बाय.
करा बरं का, नक्की सबस्क्राईब करा, कारण की रात्र आहे. आता पनवेलला निघालेलो आहे, खरोखरच पनवेलला निघालो आहे. कल सुबह नहीं, अभी अभी.